मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आणि मंजुळा दोघेही वकिलांकडे आलेले असतात. मल्हार मंजुळाला विचारतो, तुम्ही तर सगुणाबाईंना म्हणजे तुमच्या आईंना तुमच्यावर साहेबरावाच्या लग्नासाठी घ्यायला जाणार होतात ना? त्यावरती मंजुळा म्हणते, हो, पण मला तर एका गोष्टीची शंका आहे की माझ्या अगोदरच साहेबराव तेथे पोहोचला तर खूप मोठी गडबड होईल. तेव्हा मल्हार म्हणतो, हो ते तर बरोबर आहे, आपल्याला हालचाल करायला हवी. हा विचार करत मल्हार आता वकिलांना सांगतो, साहेबरावांविरोधात FIR आपण दाखल करूयात. तेव्हा ठीक आहे असं आता वकील साहेब म्हणतात. दुसरीकडे निरंजन मामा म्हणतात, किती वेळ झाले भिका तिकडे गेलाय, आपल्याला इथून निघायला हवं. आता ते तिघेही तेथून जाणारच असतात. तेवढ्यातच भिका गुरुजींना घेऊन तेथे येतो आणि म्हणतो, अहो निरंजन मामा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मोठ्या सरकारांना जाग आली आहे, ते शुद्धीवर आले आहेत, हे ह्या गुरुजींनीच पाहिलं होतं. तेव्हा गुरुजी म्हणतात की हो, आता आपल्याला काहीतरी करायला हवं. मंजुळा आणि साहेबरावाचं लग्न थांबवण्यासाठी आपण मोठ्या सरकारांकडे जायला हवं. असं म्हणून गुरुजी म्हणतात की बाळा इकडे ये, असं ते म्हणून स्वराला जवळ बोलवतात. त्यावरती ते म्हणतात, कदाचित एखाद्या निष्पाप जीवाच्या हातून चमत्कार देखील घडू शकतो. पुढे आता निरंजन मामा काहीच बोलत नाही म्हणून भिका म्हणतो, तिकडे साहेबराव आणि मंजुळीचं लग्न झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, आपल्याला काहीही करून ते लग्न आता रोकायलाच हवं. असं म्हणून ते निरंजन मामा स्वरा आणि पिहूला म्हणतात की तुम्ही मोठ्या सरकारांकडे या गुरुजींबरोबर जा. पण निरंजन मामा ऐकायला तयारच नसतात. तेव्हा भिका म्हणतो, माझ्यावर विश्वास नाही का? हवं तर तुम्हाला वेळ लागणार असेल ना, मी मल्हार साहेबांना तिकडे फोन करून कळवतो, परंतु त्या साहेबरावाचं आणि मंजुळीचं लग्न व्हायला नको. अहो मंजुळा जेव्हा एवढी छोटीशी होती ना तेव्हापासून हे गुरुजी तिला ओळखतायत. तेव्हा गुरुजी म्हणतात की हो चला, मी तुम्हाला मोठ्या सरकारांकडे घेऊन जातो, मी माझ्या आईसाठी काहीही करू शकते असं स्वरा म्हणते आणि गुरुजींबरोबर जाण्यासाठी तयार होते. तेव्हा निरंजन मामा आणि पिहू देखील त्यांच्याबरोबर जायला निघतात. दुसरीकडे सगुणा आता घरात असते, तिला कोणाचा तरी कॉल येत असतो, ती रिसीव्ह करतच नसते. तेवढ्यातच मंजुळा आणि मल्हार दोघेही तेथे येतात. तेव्हा अगं आई तुला काय झालं, तू कॉल का रिसीव्ह करत नव्हतीस, असं आता रागातच मंजुळा म्हणते. इथे माझ्या जीवाला किती घोर लागला होता, तेव्हा तुला काय करायचं आहे गं, तू तर त्या साहेबरावाबरोबर लग्न करायला निघालीस, मग तो साहेबराव मला मारून टाकेल आणि तू पण कायमची माझ्या काचातून सुटशील. तेव्हा असं काही नाही आहे, मंजुळा समजावत असते. त्याने तुझ्या आयुष्याचा खेळ खंडोबा केला तर आहे, असं आता पटकन सगुणा म्हणून जाते. मल्हारकडे पाहत ती गप्प बसते. मल्हार म्हणतो की मला सर्व माहिती आहे, मला मंजुळाबाईंनी सगळं काही सांगितलंय. सगुणा रागातच म्हणते की ही मंजुळा तर त्या साहेबरावाबरोबर लग्न करायला निघाली आणि तुम्ही म्हणताय की टेन्शन घेऊ नका. असं कसं मी टेन्शन घेऊ नको, असं रागातच सगुणा म्हणू लागते. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, हे पहा, मला मंजुळाबाईंनी सर्व काही सांगितलं आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता या केसचा निकाल कसा लावायचा ते सुद्धा मीच पाहणार.
म्हणजे या केसमध्ये मंजुळाबाई आपोआप सहज सुटणार आहे, कारण आम्ही वकिलांबरोबर आत्ताच बोलून आलो. वकिलांनी सांगितलं आहे की साहेबराव किंवा मोठे सरकार आले तरीही आता कुणीही मंजुळाला काही करू शकत नाही. आम्ही फक्त मंजुळा आणि साहेबरावाच्या लग्नाचा एक बनाव रचलाय, तो प्लॅन मीच केलाय असं म्हणून आता पुढे मल्हार सर्व काही प्लॅन सांगतो. त्यावेळी मल्हार आता मंजुळाच्या बाजूने अगदी खंबीरपणे उभा आहे. सत्य आता सगुणाला समजतं, त्यामुळे ती खुश होते. तर आता मंजुळा म्हणते, चल आई, आता तुला सर्व सत्य समजलं ना? तेव्हा ती म्हणते की हो, सत्य समजलं आहे, तू पुढे जा, मी नंतर येते मागणं, नाहीतर रागाच्या भरात मल्हार सर काहीबीही करून बसतील. ठीक आहे असं आता मंजुळा म्हणते आणि मल्हार पाठोपाठ जाते. त्यावेळी सगुणा आता विचार करते, काहीही झालं तरी मला अगोदर मोठ्या सरकारांना जाऊन भेटायला हवं, कारण की गुरुजी म्हणत होते की त्या दिवशी ते शुद्धीवर आले होते. दुसरीकडे गुरुजी आता निरंजन मामा पिहू आणि स्वराला घेऊन मोठ्या सरकारांकडे येतात. तर त्यांना आता ऑक्सिजन लावलेला असतो. तेव्हा गुरुजी त्यांच्या तब्येतीबद्दल, प्रकृतीबद्दल सर्व काही या तिघांना सांगतात. त्यावरती आता या निष्पाप जीवांमुळे नक्कीच मोठे सरकार शुद्धीवर येऊ शकतात, मला असं वाटतंय का काय माहीत, असं गुरुजी म्हणतात. त्यावरती आता तेथे तबला आणि गाण्याची सर्व वाद्ये असतात. तेव्हा ते पाहून निरंजन मामा विचारू लागतात की हे काय आहे गुरुजी? तेव्हा मोठ्या सरकारांना गाण्याची खूप आवड आहे म्हणून ते नेहमी गाणं गायचे आणि हे वाद्य वाजवायचे असं आता गुरुजी म्हणतात. तेव्हा निरंजन मामा आता पिहू आणि स्वराला म्हणतात, तुम्हाला ही गाणं येतं ना, मग आपण शेवटचा प्रयत्न करून पाहूयात मोठ्या सरकार शुद्धीवर येतात की नाही, कारण जर तुम्ही गाणं म्हटले आणि ते शुद्धीवर आले तर आपला खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यानंतर आता स्वरा तुझेच मी गीत गात आहे हे गाणं म्हणू लागते. तसे तसे आता मोठ्या सरकार शुद्धीवर येऊ लागतात. स्वरा खूपच मनापासून ते गाणं गाऊ लागते. ते पाहून मोठे सरकार आता शुद्धीवर येतात. तेव्हा सर्वांनाच खूप आनंद होतो, सर्वांचे डोळे आनंदाने पाणवतात. मग त्यानंतर मोठे सरकार उठतात. तेव्हा स्वरा विचारते की तुम्ही खरंच माझ्या मंजुळाईला वाचवणार ना? ते टोपीवाले काका आम्हाला अजिबात आवडत नाही, ते माझ्या मंजुळाईला खूप त्रास देतात, प्लीज माझ्या मंजुळाईला त्यांच्यापासून वाचवा आणि ते फक्त तुम्हीच वाचवू शकताय, कारण त्या टोपीवाल्या काकांना तुम्हीच फक्त इकडे घेऊन येऊ शकता, प्लीज काहीही करा असं म्हणून स्वरा खूप वेळा आता रिक्वेस्ट करू लागते. वेळी ती त्यांच्या पाया देखील पडते. तर आता मोठे सरकार म्हणतात, बाळा माझ्या पाया पडू नको, नाहीतर मला पाप लागेल, लक्ष्मीने कधीही माझ्या पाया पडायचं नाही. तुमच्या दोघींच्या डोळ्यातील पाणी पाहून आणि मंजुळावर असणारं प्रेम पाहून माझ्या काळजाचंही पाणी पाणी झालं. फक्त एकच गोष्ट सांग, त्या मंजुळीने लगीन केलं का? तू तिला आई म्हणतेस ना म्हणून मी विचारतोय. ती निरंजन मामा म्हणतात, तसं नाहीये, माझ्या स्वराची आई खूप लहानपणी गेली, मग मंजुळाने आईसारखीच माया माझ्या स्वरावर केली म्हणून ती आई म्हणतीये.
तेव्हा आता सर्व माझ्या लक्षात आलं, काही वर्षांपूर्वी माझ्याकडून खूप मोठी चूक झाली होती, आता मला ती चूक सुधारवायची आहे असं मोठे सरकार म्हणतात आणि त्यांच्या माणसांना आवाज देऊन गाडी काढा असं म्हणतात. मोठी बंदूक हातात घेऊन मोठे सरकार आता जायला निघतात. तेव्हा आता निरंजन मामासरा आणि पिहूला खूपच मोठा धक्का बसतो. तर आता दुसरीकडे साहेबराव हा घरी येतो, नाचतच अगदी घरी आलेला असतो. तेव्हा विजय आणि आई, क्षमा सर्वजण तेथे असतात. तो सर्वांना आता प्रसाद देणार असतो. तेवढ्यातच मंजुळा आणि मल्हार तेथे येतात. तर मल्हार आता त्याच्या हातात असणारं प्रसादाचं ताट हे भिरकावून देतो आणि म्हणतो की तुझ्याकडे आता मी पाहतोच. तेव्हा काय झालं मल्हार असं आई जोरातच ओरडतात. त्यावरती आता त्या साहेबरावाची गचंडी पकडत मल्हार म्हणतो, आई तुला माहीत नसेल पण याने खूप मोठं गुन्हा केला आहे. अगं हा म्हटला होता की मोठ्या सरकारांच्या तावडीतून सुटून मी मंजुळाला इकडे घेऊन आलो आहे, परंतु असं काही नाही आहे, हा लबाडी करून इकडे आला आहे. स्वराला याने सोडवण्याचं फक्त नाटक केलं, खरं तर याने स्वराला किडनॅप केलं होतं. आता हे मल्हारच्या तोंडून सत्य ऐकता सर्वांना मोठा धक्का बसतो. क्षमा विचारते, अहो भाऊजी तुम्ही हे काय करताय? तेव्हा या नीच माणसाला अशीच सजा मिळाली पाहिजे असं म्हणून मल्हार त्याची गचंडी पकडत म्हणतो की वहिनी, मंजुळाबाईंबरोबर हा जबरदस्तीने लग्न करत होता, त्यांची अजिबात त्याच्याबरोबर लग्न करण्याची इच्छा नव्हती तरीही. तेव्हा आता हे ऐकता सर्वांना पुन्हा एकदा धक्का बसतो. पुढे आता मल्हार म्हणतो, अरे तुला वाटलं असेल की हा मल्हार कामत आपलं काहीही करू शकत नाही, पण मी तुला आयुष्यभर जेलमध्ये खडी फोडायला लावू शकतो, त्याचबरोबर तुझा जीवसुद्धा घेऊ शकतो. परंतु मंजुळाबाईंना जबरदस्तीने लग्नासाठी तयार करत होतास, मी तुला आयुष्यभराची सजा देणारच असं रागात मल्हार म्हणतो. हा माझ्या स्वराचा आणि मंजुळाचा गुन्हेगार आहे असं मल्हार म्हणतो आणि त्याच्या सणासण 4-5 कानाखाली मारतो व त्याला सांगतो की आता तू स्वतःच्या तोंडून गुन्हे कबूल कर. तेव्हा हो, मी स्वराला आणि मंजुळाला ब्लॅकमेल करत होतो असं आता साहेबराव स्वतःच्या तोंडून म्हणतो. सर्वांना आता सत्य समजतं. घरातील सर्वांसमोर साहेबरावाचा तो खोटा चेहरा येतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार साहेबरावाची चांगलीच धुलाई करतो आणि म्हणतो, हा फक्त मंजुळाबाईंचा नाही तर माझ्या स्वराचा सुद्धा गुन्हेगार आहे. माझ्या स्वराच्या पायामध्ये चाळ बांधण्याची तुझी हिंमतच कशी झाली म्हणून साहेबरावाची चांगलीच तो उचलबांगडी करतो. त्यानंतर घरातील सर्वांना म्हणतो, हा नाही तर मंजुळाबाईंचा त्याचबरोबर घरातील सर्वांचा गुन्हेगार आहे, त्यामुळे तुम्हीच ठरवा आता याला काय शिक्षा द्यायची. तेव्हा कुणी झाडू, कुणी लाटणं तर कुणी चप्पल घेतं आणि साहेबरावाची चांगल्या प्रकारे धुलाई करतं. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.